आता अलीकडच्या काळात उन्हाळ्याचं टेम्परेचर सगळीकडे वाढतच आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि हवामान अंदाजानुसार यावर्षी जास्त टेम्परेचर राहील असं पण भाकीत करण्यात येत आहे. आणि उन्हाळ्याच्या काळात जर सर्वात कोणी जास्त जर अफेक्टेड असेल तर एक्स्ट्रीम्स ऑफ एजेस सर्वात महत्त्वाचे, म्हणजे वय सर्वात लहान आणि सर्वात म्हातारे हे लोक जास्त अफेक्ट होतात. कारण या काळात तापमान जास्त झाल्यामुळे एक डायरेक्ट इफेक्ट किंवा इनडायरेक्ट इफेक्ट असे दोन प्रकारचे आजार होतात. डायरेक्ट म्हणजे उष्माघात होऊन टेम्परेचर खूप जास्त वाढणं आणि त्याच्यामुळे मग डिहायड्रेशन आणि बाकीच्या गोष्टी होणं किंवा कधी कधी ताप डोक्यात जाणं आणि ह्यासुद्धा होऊ शकते आणि परिणामतः मृत्युमुखीसुद्धा होऊ शकतात. इनडायरेक्ट कॉजेसमध्ये या काळात धूळ, डस्ट जास्त असते आणि ती उघड्यावरच्या अन्नात राहून आणि त्याच्यामुळे त्या वाटे होणारे आजार जसं डायरिया, हागवण ज्याला आपण अतिसार पण म्हणतो, किंवा जॉन्डिस, टायफॉईड आणि हे सगळे आजार या काळात होतात. तिसरा प्रकार इनडायरेक्टमध्ये असेल की या काळात घाम जास्त येते आणि घाम जास्त आल्यामुळे त्याच्याशी रिलेटेड पण आजार होतात. तर यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की या काळातले सगळे आजार प्रिव्हेंटेबल आहे, आपण त्यांना त्यापासून सांभाळू शकतो. म्हणून प्रत्येकाने एक शक्यतोवर सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेतच काम करायला पाहिजे आणि साधारणतः दहा ते चार हा वेळेस काम करणं, बाहेरचं काम करणं टाळायला पाहिजे किंवा जायचंच काम पडलं तर पूर्ण प्रिकॉशन घेऊन, जसे की तुम्ही डोक्यावर टोपी असली पाहिजे किंवा सैल कपडे वापरणं आवश्यक आहे. मी तर म्हणेल खादीचे कपडे सर्वात चांगले आहे, कॉटनचे कपडे सर्वात चांगले आहे आणि डार्क गडद रंगाचे कपडे वापरून, म्हणजे जेणेकरून ऊन जे आहे त्याची उष्णता ही आपल्या शरीरावर न येता ती परावर्तित होईल, त्याच्यामुळे लाईट कपडे वापरणं आवश्यक आहे. आणि डी हायड्रेशन मेंटेन राहिलं पाहिजे, म्हणजे पाणी सर्वात महत्त्वाचं आहे. मी तर म्हणेल प्रत्येकाने या काळात आपल्या मुलासाठी पण किंवा स्वतःसाठी पण एक पाण्याची बॉटल सोबत असली पाहिजे. शक्य झालं तर त्याच्यात साखर मीठ पाणी जर टाकलं तर डिहायड्रेशनचे चान्सेस कमी होतील. आणि जे धुळीपासनं जे बाकीचे आजार होतात, खाण्यावर खाण्यावर ते धूळ जाऊन, तर व्यवस्थित निर्जंतुक केलेलं खाणं आवश्यक आहे. जेवायच्या आधी हात धुवूनच जेवायला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर उन्हाळ्यातले आजार आपण टाळू शकतो.
असल्यामुळे माझं म्हणणं असं आहे की या काळात स्वतःची प्रतिकारशक्ती वाढवणं आवश्यक आहे. म्हणजे ही प्रतिकारशक्ती असेल, आजार कमी असेल तर प्रतिकारशक्ती वाढत राहील. एकदा आजार झाला की प्रतिकारशक्ती कमी होते. म्हणून प्रतिकारशक्ती मेंटेन करण्यासाठी आजार होणे हे एक सर्वात महत्त्वाचं आहे. जसं हिवाळा बघितला किंवा पावसाळा बघितला, या काळात होणारे आजार बरेचदा आपल्या हातात नसतात. सर्दी खोकले आहे, शाळा आहे, त्याच्यापासून दुसऱ्या पेशंटपासून दुसऱ्या पेशंटला आजार होणं. पण उन्हाळ्यातले आजार आपण प्रिव्हेंट करू शकतो. जसे की जर उदाहरण घेतलं, उसाचा रस या काळात घेणं खूपच चांगलं आहे, ते घ्यायलाच पाहिजे. पण जर प्रिकॉशन नाही वापरलं तर त्याच्यात धुळीवाटे होणारे आजार किंवा त्यामध्ये जर आईस वापरला तर बऱ्याचदा आईस कदाचित चांगल्या पाण्याचा जर नसेल तर ते आईसपासनं होणारे आजार ते पोटात जाऊन टायफॉईडसारखे हे आजार होतात. त्याच्यामुळे उसाचा रस जेवढा चांगला आहे तेवढाच घातक आहे. जर प्रिकॉशन घेतला तर आपण त्यापासून होणारा आजार टाळू शकतो. तसेच पाणी पाणी हे घेताना अशा ठिकाणचं ज्याच्यात स्वच्छ पाणी राहिलं पाहिजे असं घ्यायला पाहिजे. आजकाल बऱ्याचशा कॅनमध्ये पाणी मिळते आणि त्याची विश्वासार्हता त्याची हे हे आपल्याकडे कमी असल्यामुळे ते पाणी पितानासुद्धा सगळ्यांनी जर विचार केला पाहिजे. रस्त्यावरचं उघड्यावरचं खाणं, पाणीपुरी, हे जंक फूड या सगळ्या गोष्टी या काळात टाळणं आवश्यक आहे. त्या गोष्टी घेत जर प्रिकॉशन घेऊन घेतल्या तर आजार होणार नाही. एवढं सगळं पाहिलं तर या काळातले सगळे आजार आपण थांबवू शकतो. आणि परिणामतः जर तुम्हाला या मुलांना किंवा तुमच्या घरच्या लोकांना जर हे दोन तीन महिने कुठला आजार नाही झालं, त्याची प्रतिकारशक्ती वाढेल आणि वर्षभर त्यांना बाकीच्या आजारापासनं प्रिव्हेंट करण्यासाठी जी प्रतिकारशक्ती पाहिजे ती त्याच्यात तयार राहील. त्याच्यामुळे एवढे प्रिकॉशन घेणं आणि आजार न होऊ देणं हे उन्हाळ्यातलं सर्वात महत्त्वाचं कर्तव्य आहे.